कोणत्या तरी एका जाती धर्माला श्रेष्ठ व दुसऱ्यांना कनिष्ठ ठरवल्याने मानवजातीचे कल्याण होऊच शकत नाही या विचारांचे स्वामीजी जातीभेद, उच्चनीच भाव व अस्पृश्यतेच्या विरोधात होते. स्त्री पुरुष समानता निर्माण व्हावी यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यांचे म्हणणे होते की प्रत्येक राष्ट्राने स्त्रियांचा सन्मान करावा. जिथे नारीचा आदर होत नाही तिथे विकास होत नाही, समृद्धी शक्य नाही. त्याचप्रमाणे त्यांनी बालविवाहाच्या प्रथेवर टीका केली. कशा प्रकारे बालविवाहामुळे सामाजिक आरोग्याचे नुकसान होते हे समजावून सांगितले. मित्रांनो, विवेकानंद हे नेहमीच एक प्रेरणास्थान म्हणून राहतील यात शंकाच नाही. त्यांच्या आयुष्यातील काही असे प्रसंग किंवा घटना आहेत ज्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे त्यांचे शब्द, त्यांचे भाव शिक्षकाप्रमाणे भासतात. त्यांची बौद्धिक क्षमता उच्च प्रतीची होती. त्यांच्याकडे समयसूचकता होती. गायन, वादन, नेमबाजी, घोडेसवारी यातही ते निपुण होते. ते भजन खूप छान गायचे. पुढे अशाच त्यांच्या जीवनातील काही वेचक, प्रेरक प्रसंगांविषयी तुम्ही ऐकणार आहात. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. श्रोते हो, एक असाच प्रसंग आहे. स्वामीजी किनाऱ्यावरून जात असताना तिथे त्यांना काही तरुण मुले हातात बंदूक घेऊन पाण्यावर तरंगत असलेल्या अंड्याच्या सालीवर निशाणा साधत होते. पण एकालाही तो निशाणा अचूक साधता येत नव्हता. प्रत्येक वेळी त्यांना अपयश येत होतं. स्वामीजी हे सगळं दूर उभं राहून न्याहाळत होते. ते त्या तरुणांजवळ गेले, त्यातल्या एकाची बंदूक हातात घेतली आणि एका अंड्याच्या सालीवर नेम धरून एकाच प्रयत्नात अचूक निशाणा साधला. असं एकदाच नाही तर एकामागून एक असं त्यांनी अनेक अचूक निशाणे साधून त्या अंड्याच्या साली उडवल्या. हे पाहून शेजारी उभे असलेले सगळे तरुण अचंबित झाले. ते स्वामीजींना म्हणाले की आम्ही किती वेळापासून या अंड्याच्या साली उडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते आम्हाला जमलेच नाही. तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात हे कसं काय शक्य झालं? त्यावर स्वामीजींनी त्यांना सांगितलं की कोणत्याही कामाचे यश हे आपण ते काम किती एकाग्रतेने पूर्ण करतो यावर अवलंबून असते. तुम्ही सुद्धा या बंदुकीचा निशाणा फक्त तुमच्या समोर असलेल्या लक्ष्यावर मन केंद्रित करून साधलात तर निश्चित तुम्हालाही या नेमबाजीत यश मिळेल. एकाग्रतेने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. ही शिकवण देणारा हा प्रसंग आहे.
मित्रांनो, विवेकानंदांना एका प्रवासात अचानक खूप माकडांनी गराडा घातला. ते त्यांच्या वाटेत अडथळा निर्माण करू लागले. आजूबाजूची माणसे लांब सरकून इकडे तिकडे पळू लागली. सगळ्यांना त्या माकडांची भीती बसू लागली. स्वामीजी त्यांच्या गर्दीत अडकले होते. ते पुढे पुढे जात असताना माकडे त्यांची पाठ सोडेनात. ते मागे मागे जाऊ लागले. आता मात्र विवेकानंद त्रासावले. ते अचानक थांबले आणि मागे वळले. आता ते माकडांच्या दिशेने भरभर चालू लागले आणि आश्चर्य काय की माकडे मागे सरकू लागली. स्वामीजी न थांबता माकडांच्या समोर जाऊ लागले. त्यांच्या या कृतीमुळे माकडे त्यांना घाबरू लागली आणि तेथून त्या सगळ्या माकडांनी धूम ठोकली. या प्रसंगावरून स्वामीजींना सुद्धा खूप मोठी शिकवण मिळाल्याचं ते उल्लेख करतात. म्हणजे हा प्रसंग आपल्याला सांगतो की अडचणींपासून लांब पळू नका, त्याचा निडरतेने सामना करा. समस्या तुमच्यापुढे हारतील आणि विजय तुमचाच असेल. आणखी एक घटना आहे ती स्वामीजींच्या शाळेतली. एकदा वर्गात नरेंद्र त्यांच्या मित्रांना गोष्टी सांगत होता. सगळे मित्र त्याची गोष्ट तल्लीन होऊन ऐकत होते. कधी त्यांच्या वर्गात गुरुजी आले आणि त्यांनी पाठ शिकवायला सुरुवात केली याचं भान कुणालाच नव्हतं. वर्गातली कुजबूज थोडी वाढल्यानंतर गुरुजी मुलांना ओरडले आणि एकेकाला उभं करून प्रश्न विचारू लागले. त्यातल्या कुणालाच त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देता येईना. गुरुजींनी मग नरेंद्रला उभं केलं आणि प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. तर नरेंद्रने प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली. गुरुजींनी मग सर्व मुलांना शिकवताना लक्ष कुठे होते अशी विचारणा केल्यानंतर त्या सगळ्यांनी नरेंद्रचे नाव पुढे केले की तोच आम्हाला गोष्टी सांगत होता. यांचं लक्ष त्याच्याकडे होतं, पण गुरुजींना ते पटलं नाही. त्यांनी उत्तर न दिल्याबद्दल नरेंद्रला सोडून सगळ्या मुलांना शिक्षेसाठी उभं राहायला सांगितलं. तर नरेंद्र सुद्धा उभा राहिला. गुरुजींनी त्याला विचारलं की तू का उभा राहिलास? तू तर माझ्या प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीस. त्यावर नरेंद्र म्हणाला, गुरुजी, माझे मित्र खरं सांगत आहेत. मीच त्यांच्याशी बोलत होतो आणि माझं त्याच वेळी तुमच्या शिकवण्याकडेही लक्ष होतं, म्हणून मी उत्तर देऊ शकलो. त्यामुळे यांच्यासोबत मला पण शिक्षा हवी. यावरून दोन गोष्टींचा साक्षात्कार होतो. एक म्हणजे स्वामीजींचे व्यक्तिमत्व बालपणापासूनच प्रामाणिक आणि चौफेर लक्ष असलेले असे चौकस होते. दुसरी एक अशीच प्रेरक गोष्ट आहे. स्वामीजी रेल्वेने प्रवास करीत होते. त्यांच्यासमोर दोन परदेशी प्रवासी होते. त्यांनी स्वामीजींचा पेहराव पाहून त्यावर थट्टा केली. त्यांना वाटलं की स्वामीजी इंग्रजीत जाणत नाहीत. ते काहीबाही बोलत होते. स्टेशनवर उतरल्यानंतर स्वामीजींच्या स्वागतासाठी काही मंडळी आली होती. त्यांच्याशी त्यांचा वार्तालाप इंग्रजीमधून झाला.
हे ऐकून त्या दोन्ही तरुणांना नवल वाटलं. त्यांनी विवेकानंदांना विचारलं की आम्ही मगाचपासून इंग्रजीत तुमची खिल्ली उडवत होतो, तुमच्याबद्दल अपशब्द बोलत होतो. ते तुम्हाला समजलं असूनही तुम्ही गप्प बसलात, एकही शब्द आम्हाला उलटून बोलला नाहीत, असं का? त्यावर स्वामीजी म्हणाले, मी माझ्या दुसऱ्या कामाच्या विचारात असल्यामुळे मला तुमच्या गोष्टींवर प्रतिक्रिया देण्यास वेळ नव्हता. आणि जर तुम्ही माझ्यासारख्या पेहरावातील लोकांबद्दल काही चुकीचे बोलत असाल तर तुम्हाला काही माहीतच नाही. मित्रांनो, या प्रसंगावरून असं लक्षात येतं की काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं बरं असतं. त्यावर प्रतिक्रिया देऊन स्वतःची ऊर्जा खर्च करण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या कामाचा विचार करण्यात गुंतून राहा. एके दिवशी एक व्यक्ती स्वामीजींना भेटायला आला. तो उदास होता. तो स्वामीजींना म्हणाला की मी खूप कष्ट करतो, पण मला अपेक्षित फळ मिळत नाही. प्रत्येक वेळी अपयश येत राहतं. मला रात्री झोप नीट लागत नाही. असं माझ्याच बाबतीत का होतं? मी स्वतःला आणि माझ्या कुटुंबाला सुखी ठेवू शकत नाहीये. मी काय करू? माझ्या कष्टाचं फळ मला का मिळत नाही? मला काहीतरी उपाय सांगा. मी आता वैतागलोय. स्वामीजींनी त्याची एक ना एक गोष्ट ऐकून घेतली आणि जवळच्या कुत्र्याकडे बोट दाखवत ते म्हणाले, तू या कुत्र्याला जरा बाहेर फिरवून आण, तोपर्यंत मी तुझ्या समस्येवर उपाय शोधतो. त्या व्यक्तीने कुत्र्याला बाहेर फिरवून आणण्यास नेले. तो काही वेळानंतर परत आल्यावर स्वामीजींनी त्याच्याकडे आणि कुत्र्याकडे एकदा पाहिले. ते पाहून त्या व्यक्तीला विचारले की तू चालून थकलेला दिसत नाही, पण हा कुत्रा खूप धाप टाकत आहे, तो खूप थकला असं वाटत आहे, असं का? त्यावर त्या व्यक्तीने सांगितले की मी फक्त माझ्या रस्त्याने सरळ चालत होतो म्हणून मी जास्त थकलो नाही, पण हा कुत्रा वाटेत दिसेल त्याला भुंकत होता आणि इतर कुत्र्यांच्या मागे उड्या मारत पळत सुटत होता. पूर्ण रस्त्यात तो एका वाटेने चाललाच नाही, म्हणून हा इतका थकलेला दिसतोय. हे ऐकून स्वामीजी म्हणाले, तुझ्या या बोलण्यातच तुझ्या समस्येचं निराकरण आहे. बघ, तू कष्ट करतो मान्य आहे, ते कर, पण एक ठराविक नियोजन करून कर. स्वतःची तुलना इतरांशी करू नको आणि प्रत्येक वेळेस मला अपयश येईल असा दृष्टिकोन ठेवून कामाला सुरुवात करू नको. सकारात्मक राहा, म्हणजे तू सतत समाधानी राहशील आणि तुझे कुटुंबही सुखी राहील. एक दिशा ठरव, त्यावरच पुढे चालत राहा, तुला यश नक्की मिळेल. यावरून आपल्या असं लक्षात येतं की आयुष्यात ध्येय असणं, एक निश्चित दिशा असणं किती गरजेचं असतं.
विवेकानंद परदेशी जाणार होते, पण आशीर्वाद देण्यासाठी गुरु रामकृष्ण परमहंस तेव्हा नव्हते, म्हणून त्यांनी शारदा देवींना भेटून त्यांचे आशीर्वाद घेण्याचे ठरवले. त्यासाठी ते त्यांच्या घरी गेले. तर शारदा देवींनी त्यांना दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्या म्हणाल्या, मला तुझी परीक्षा घ्यायची आहे, त्यात जर तू यशस्वी झाला तर माझे आशीर्वाद तुला मिळतील, तू अवश्य परदेशी जा. त्या स्वयंपाकघरात होत्या. त्यांनी मग समोर बसलेल्या विवेकानंदांना सुरी देण्यास सांगितले. विवेकानंदांनी सुरी देऊ केली. यावर शारदा देवी म्हणाली की माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत, तुझा प्रवास शुभ होवो. स्वामीजी थोडे विचलित झाले. त्यांनी शारदा देवींना विचारले की माझी परीक्षा झाली? फक्त सुरी दिल्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद दिलात, हा काय प्रकार होता? यावर शारदा देवी म्हणाल्या, तू सुरी देताना धार असलेला भाग तुझ्याकडे धरलास आणि लाकडाचा मागचा भाग माझ्यापुढे केलास. यावरून लक्षात येतं की तुझ्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही किंवा तू इतर जणांना योग्य वाट दाखव.